बच्छुभाऊ म्हणले की गुलाबराव पाटलाच्या घरी मोर्चाकडे तू येणार का का पाहिजे इथं देख तू इक सगळा गावमा हे विनाकारण छोटस आहे जास्त नाही येत माझा फंड दुसरीकडे वापरून घ्यायचं तुम्ही वाटलं तर मला देता येत नाही नाही तर मी देऊ टाकला आम्ही रस्ता दिला हा कॉम्पिटिशन पूर्ण दिलं नाही जर गेट दिला, दिला। ना गेट मध्ये तुमचं नाव राहील ताई बाकीचं नाव राहणार नाही पण एक ताई आमची खासदार होती तिने गेट दिलं बा पन्नास वर्ष केला तर त्यामुळे मला तरी असं वाटतं की ते या ठिकाणी करावं मी तपास करतोय नगरपालिका हातीमध्ये आहे त्यामुळे डीपीटीसीतून देता येतं का जर ते देता आलं तर तुमचे पैसे वाचतील कारण की तुम्ही काय आलं नाही आहे पण आपले मार्केटची शोभा जर वाढण्याकरता सगळ्यांची मदत होत असेल तर निश्चितपणाने आपण ते करण्याचा प्रयत्न करू तुम्ही मुद्दा काढला तो एकदम बरोबर काढला ते काही लोक आहे ना चमकू आहे ते त्यांना माहिती होतं अठ्ठावीस तारखेला हे डिक्लेअर करणार आहे आपण कृषी अधिकारी आणि कलेक्टरच्या मीटिंग मध्ये तर त्यांनी तो मोर्चा आम्हाला काढला म्हणजे कसं आड्याचं बंडंच अरे बाबा उन्नईत आता तू पाच वर खासदार की बोम पडली तू रे कुठे आला नाही बाबा तू आता काय शेतकरी सांगतोय मोर्चे पेक्षा तो तो तुमचा धंदा नाही तो आम्हाला धंदा आहे आमचा धंदा आहे आम्ही शिंगाडे काढत असे दहा लोक आहेत बच्चू म्हणले की गुलाबराव पाटलाच्या घरी मोर्चाकडे तू येणार काय ती इथं देख तू एक हे विनाकारण चुकीच्या गोष्टी करणं मला पटत नाही माझं म्हणणं कसं आहे की शेवटची आमची फायनल मिटिंग झाली आहे किती मंडळ झालेले हे आम्हाला माहित आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी e ला नक्की भेट द्या पण क्रेडिट घ्यायचं आमचे खासदार निष्क्रिय आहे आमचे मंत्री निष्क्रिय आहे आमचे आमदार निष्क्रिय आहे अशा पद्धतीने वल्गना करायची मला तरी असं वाटतं की जेडीसीसी मार्फत हे काने बोलले की जळगाव जिल्ह्यामध्ये लोकप्रतिनिधी जेडीसीसी मार्फत पहिली आपली बँक आहे की विना व्याजाने कर्ज देतील हे का बोलत नाही हे लोक शेतकऱ्यांना लुटताय हे बोला ना मी भाऊसाहेबांना हे सांगणार आहे की आज कार्यक्रमाला नाही आहे की पहिली आपली जिल्हा मध्यवर्ती बँक आहे की जी बँक शेतकऱ्याला माझ्या माहितीप्रमाणे तीन लाखाला बिना व्याजाने पैसे देते झिरो व्याज आणि तुम्ही शेतकऱ्याची काळजी करत नाही आणि आम्ही महायुतीची लोक शेतकऱ्याची जी काळजी घेतात ती तुम्ही काळजी घेत नाही आणि मला तरी असं वाटतं की आपल्या कार्यकर्त्यांनी बोलत चालतं माहीत झालं पाहिजे आपण हे बोललं पाहिजे आपण बोलत नाही कोणीतरी काही येऊन बोलून जातो टिपकी मारून चालला जातो त्यामुळे जे चालतंय ते चालतंय काल मी ज्या एरियामध्ये गेलो पाचोरा मुक्ताईनगर आम्ही जवळपास पंचवीस एक गाव काल सकाळी आठ वाजेपासून रात्री दहा वाजेपर्यंत फिरलो काही तुम्ही पण आज जाताय इतकं भयानक नुकसान आहे तर तिथे काही सर्कलमध्ये ओळे दुष्काळ व्हावे आमच्या एरियामध्ये पण ती स्थिती आहे आमच्या एरियामध्ये पण ती स्थिती आहे तर तुम्हाला पण आणि मला पण लोकसभेच्या या मतदारसंघामध्ये जिथे जिथे जे सर्कल डॅमेज झाले आहे